नमस्कार, मी नामदेवराव अहिरे, भारतीय विकास संघ N G O संस्थापक आणि अध्यक्ष. आज मी एक आपल्या हिंदू धर्माबाबत विषय मांडणार आहे. विषय असा आहे की आपला हिंदू धर्माची जी आस्था आहे, आपण देवाला मानतो. आपण हिंदू लोक छत्तीस कोटी देवी देवतांना मानतो, आपण त्यांची पूजा अर्चना करतो, आपली आस्था त्यांच्यावर. पण आपण काय करत आहोत? आपण आपल्या मुलांचे नाव ठेवलेले आहे. आपण गणेश, शंकर, विष्णू, नंतर पार्वती, लक्ष्मी अशी आपण त्यांची नावं ठेवलेली आहेत. ही देवी देवतांची नावं ठेवलेली आहेत. आता काहींचं नाव तर काय भगवान आहे, काहींचं नाव देव आहे. हे भगवान देव हे आपण असे देवी देवतांचे आपण नाव नावं आहेत आपल्या हिंदू धर्मामध्ये. पण आपण हीच नावं आपल्या मुलाबाळांच्या नावाने ठेवतो, मुला मुलींच्या नावाने ठेवतो. पण आपण ही फार मोठी चूक करत आहोत. ती अशी चूक करत आहोत की जेव्हा कोणी मरून गेला, समजून घ्या की बाबा गणेश आडनाव समती एक्स वाय झेड मरून गेला, शंकर आडनाव एक्स वाय झेड मरून गेला, विष्णू आडनाव एक्स वाय झेड मरून गेला, लक्ष्मी पार्वती असं आडनाव झेड मरून गेला. मग आपण काय म्हणतो, ते मरून गेलं म्हणजे आपण देवांना मारून टाकतो. म्हणजे तो शंकर मेला, गणेश मेला, भगवान मेला, देव मेला, बरोबर आहे. आणि त्याला काय करतो आपण, अरे हा तो गणेश मेला, त्याला जाळून आला ना, तो शंकर मेला त्याला जाळून, म्हणजे आपण आपल्या देवी देवतांना त्यांना आपण स्मशानमध्ये जाळतोय, तो त्याला मारतोय. तर आपण देवी देवतांचं हे जे नाव ठेवून आणि ह्या ज्या गोष्टी करतो आहे, हे I think मला वाटतंय की हिंदू आस्था धर्मामध्ये हे आपलं चुकीचं चाललेलं आहे. त्यामुळे लोकांना विनंती आहे की लोकांनी आपल्या मुळाबाळांचं नाव जर आता ठेवलं असेल देवी देवतं, तर ते गजेटमध्ये चेंज करून दुसरं नाव ठेवावं. आणि जे भविष्यामध्ये जे मुळंबाळं येणार आहे तर त्यांची जी नावं आहे देवी देवतांच्या नावावर ठेवू नये, अशी मी जनतेला, हिंदू धर्माच्या हिंदू धर्माच्या जनतेला विनंती करत आहोत की देवी देवताचं नाव ठेवू नका. धन्यवाद.